मोडनिंब गाय बाजारातून लाईव्ह आलोय आपण आणि सध्या ही लाल माती म्हणजे अण्णा ढाणे कुर्डुगड यांची दावण बाजाराच्या मधोमध दावण लागलेले आहे. आणि सगळ्या पहिल्या वेताच्या जास्तीत जास्त कालवड्या आहेत त्या आणि सगळ्या बांड्या बुंड्या देखण्या झार बारामतीचं सोन आहे. तर काय दराने असणार आहेत, अं, दाताला कशा आहेत आणि कितव्या किती किती दिवस टाइम आहे आणि किती लिटर चालणार आहेत, ती सगळी माहिती आपण घेऊ.
दोन दात आहे ती.
या की पुढं. अरे मामाचा.
अरे आणणार.
नमस्कार मामा.
नमस्कार.
किती आणलेत गाय आज?
दहा.
दहा आहेत. त्यातल्या पहिल्या वेताच्या
पहिल्या त्याच्या जवळपास सगळ्या त्या दोन सोडल्या तर दोन तीन सोडल्या तर.
दोन सोडल्या, म्हणजे सात तर कालवडच आहे. ती समोरची कालवड तुम्हाला दिसते, ती सगळी पहिल्या वेताचे कालवड आहेत आणि सगळे टॉप कातन बघू शकता कसे.
हॅलो. हॅलो, दोन दात. हा.
दोन दात वासर आहे ती.
हा ठीक आहे, तू किती आहे? हा. दोन दात. अं, फड घेतला का नाही मग मकवाना का नाही?
दोन दात आहे, ही आदत आहे.
ही दोन दात आहे.
ही दोन दात, ही दोन दात, ही आदत आहे.
ही दोन दात आहे. आदत आहे.
ही दोन आदत आहे.
ही बी आदत आहे ना? हम्म.
दोन आदत आहेत बघा.
मकवान नाही रे.
हे चमक बघू शकता कसले आहे, खतरनाक. तर आपण या
ही दोन दात आहे.
शिंगडीला जाऊ टाका.
तुम्हाला पाठीमागून दाखवतो, त्यानंतर आपण दर विचारणार आहे. त्यांना कॉल आलाय तोपर्यंत मी तुम्हाला पाठीमागून कालवडी दाखवतो. आदत कालवडी आहेत या. ठेपा बघा, सडातला अंतर बघा. शा आदत आहे त्या, त्या दोन दात आहे त्या दुसऱ्या. सगळ्यांना राम राम, जय शिवराय मित्रांनो, जय हरी, जय श्रीकृष्ण. आपली एक कमेंट होऊ द्या, राम राम, हाय हॅलो अशी कमेंट करा. शी अ, काळा बांडा जोडा कसा सांगितला? दोन दात,
हे एक चाळीस, एक तीस.
एक चाळीस, एक तीस. शी ह्यातलं टॉपचं कुठलं वाटतं? शी टॉपचं आहे. एकच नंबर बघा, भेटलंय आपल्या भागातला आहे आणि अशी वस्तू भेटायला पण खूप फिरावं लागतं बघा. एकदम फोटोतल्यासारखं कालवड आहे, नागपुळा. एक चाळीस दर सांगितला बघा. दाताला दोन दात आहे. काळा आदत आहे,
हा, आदत आहे.
शे पण आदत आहे बघा. अशी वस्तू मिळणं म्हणजे लय फिरावं लागतंय बघा. आदतचा काय दर सांगितला?
ह्याचा एकवीस.
हा, एकवीस. बघू शकता. बारामतीचं प्युअर चोवीस कॅरेट सोनं अशी दावण मोडनिंब बाजारामध्ये म्हणलं तर अण्णा ढाणे वसतात कुर्डुकर यांच्या दावणीला ह्या गाय आपल्याला मिळतात. जवळजवळ दहा गाय आहेत त्या, तुम्हाला पाहिजे अशी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
त्या गाईला बी कासरा बदलाय.
तिचं वासरू तिच्या पुढे घ्या.
कसं वाटतंय भाव, दुधाचे भाव वाढलेत, कालवडींना अ, द- ग- दूध जे गाया घेतात त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स आहे आता चांगल्या गायांना फक्त.
चांगल्या गाय जी दूध देते ती गाय नेणारच.
जा हा चांगल्या गाय जातीच्या गायला रिस्पॉन्स आहे लोकांचा. चांगल्या गाया घ्यायला लागलेत लोक आता.
एवढे दिवस जे बाजार शांत होते ते थोडे हालायला लागलेत आणि अं, खरेदी विक्री व्हायला लागली
होय होय.
आणि त्याच्यामुळं दर पण लागतात बघा. बाजार आता आपण हे दर ऐकले, अजून एखादा व्यवहार झाला तर दर फुटल्यावर आपण थोडा एक व्हिडिओ घेणार आहे. बघू शकता गाय कशी आहे. तर अं, कधी आला तर मोडणीमध्ये ह्या दावणीला अवश्य भेट द्या. तुम्हाला पाठीमागून गाय दाखवतो बघा. आजचं बाजारातलं टॉपचं कालवड हे आहे. जे मामांच्या मध्ये एक नंबर क्वालिटीचं आहे. या क्वालिटीला जोड नाही बाजारामध्ये. तर हे कालवड आहे, बघू शकता. लेग स्कोर कसा आहे, पायातला अंतर, सडातला अंतर, देखणं, चमक. आता हे पण आहे त्याच तोडीतलं, पण खुरट आहे, बारीक आहे, शिंग आहेत, पण चांगलं आहे. मोठी गाय आहे, काळे वांडा पॅच आहे, पण किमतीमध्ये लाखाच्या आसपास जाणार आणि जे लाखाच्या वरती जाणार ते आता आपण बघितल्या. बघू शकता आदत आहेत कालवड. तर आपण थोड्या शेतकऱ्यांच्या गायी, पार्ट्या गायी बघू.
एक रुपया सोडा.
आणि कालवडींचा पण बघणार आहे बघा आपण कसा दर राहणार आज. तर मग एक कालवडी आहे त्या पूर्ण शेतकऱ्याचा माल दिसते बघा. ते गाई आपण विचारू यांना कशी काय.
काही चालेल का ही काय?
तुमच्याकडचे आहे काय सांगितलं?
एक दहा.
एकदा
ही बघा बरं, ही बरी आहे बघ.
बारा बारा चालेल. कलर पॅच चांगला आहे बघा. किती आणलेत आज?
किती नाही, तीन आहे त्या.
हा तीन आहे का? टॉपची दावा ना बघा ही सुद्धा. वेत किती व्हायचं?
पहिलं.
पहिल्या येताच कालवड आहे, एकदम देखणं जार बघा, तुम्हाला समोरून दावतो. एकदा किंमत सांगितली, कमी जास्त होईल. आणि ती
तिसरे आता ये.
ही तिसऱ्या वेताची गाय आहे बघा. ही तेरा तेरा चौदा चालणार.
तेरा चौदा तेरा चौदा
मोठी गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. हिचं काय सांगितलं?
एक दहा.
एक दहा. कारण मोठी आहे गाय, त्याच्यामुळं किंमत पण तशी लागणार आहे. ऑर्डर बघा केवढे, शिराचा जाळ आहे पूर्ण कासावर, काय प्रॉब्लेम नाही. आणि तिसरी ते त्याचं काय सांगितलं?
नव्वद.
नव्वद हजार. गाय बघून किमती आहेत त्या, चांगल्या मालाला चांगल्याच किमती आहेत त्या, पण किमती थांबण्यासारख्या पण आहेत त्या, धावणीला थांबायसारख्या किमती आहेत त्या. तुमचा नाव नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस झिरो सात बासष्ट.
हा. अठ्ठावीस झिरो सात बासष्ट.
गाव वरवडे.
वरवटची दावण आहे बघा. आणि पाहिजे अशी पहिल्या वेताची मिळेल, तिसऱ्या वेताची मिळेल. ही किती आहे?
ही बी दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वेताची आहे. पाहिजे अशी गाय अं, सा- कमी टक्केवारीतली, शंभर टक्क्यातली आहे. अजून टॉपची म्हणलं तर टॉपची पण आहे, भेटून जाईल. कॉल करा. सुपर गाय आहेत बघा दोन्ही तिन्ही पण, आणि एकदम मापात, कमी जास्त थोडंफार होईल किमतीमध्ये, काय प्रॉब्लेम. थोडं कालवडे बघू आपण. अहो, एक कालवडे आहे त्या चालू आहे. मग किती आणल्यात?
किती आणले सांग की.
आहे ती वर दावण आहे दावणीला. तुम्ही खालच्या दावणीला काय करताय? आलो आलो. बघा, दहा हजारापासून तुम्हाला वीस पंचवीस हजारापर्यंतची कालवड मिळतेली. त्यातला आज आपला काळा बांडा बुंडा पॅच मधला माल.
हा बोला.
काय सांगितलं जोडीचं?
जोडी चाळीस हजार.
जोडीचं चाळीस हजार, वीस वीस हजार कमी जास्त होईल शेट.
होय.
नंबर सांगा की.
अठ्याहत्तर बावीस
हा, अठ्याहत्तर बावीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव एकाहत्तर.
एक्क्याण्णव सत्त्याण्णव एकाहत्तर. बस झालं.
गडी गडी तेवढा व्यवस्थित घ्या.
गडी व्यवस्थित आहे.
तिकडेच घे पटांगणात वास.
काय आणलं मामा?
हा का दोन आहे, एकच आहे, एक इकडे एक राहिलंय.
देशी एक आहे आपल्याकडे.
हा, दिशे दोन आहे दिशी.
कुठं आहे ते दोन?
काय पलीकडलं मोठं.
या की पुढे या, पुढे या. मामाकड देशी कालवड आहे ते दोन्ही का कोंड आहे ते? कालवडच आहे.
हा, दोन्ही काढू आहे.
हो का, हे देशी पण आहे ते मामाकड आणि जर्स पण आहे.
हा, एक शिंगडा एक गुंडा आहे.
देशीचं काय सांगितलं?
दिशी एका सांगतोय पंधरा, एका सांगतोय दहा.
दहा ते पंधरा हजारामध्ये सांभाळायला आपल्याला कालवड मिळणार आहे ते चांगले.
प्युअर आहे ती.
आणि याच पंधरा हजार.
याचे पंधरा हजार. हुंडाई.
नंबर सांगा मामा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हा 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 हा. नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
पण एकोणीस.
देशी कोणाला घ्यायचे असेल देशी आहे ते.
दिशी आहे ती.
जर्स कोणाला घ्यायचं आहे जर्स आहे. नंबर दिलाय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाईव्ह बाजार, आपण बाजाराचा जर कुठं गुलाल पडला तर आपण तो गुलाल पण कव्हर करणार. ऍक्च्युअल दर काय निघाला बाजारातला सांगायला लाख दीड लाख किमती सांगितल्या जातात, पण ऍक्च्युअल दर हा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान राहतो. आता एक कालवडी बघा, एक नंबर पॅच, एक नंबर कलर, बांड्या बुंड्या कालवड्या त्या. काय सांगितलं
त्यांचं पन्नास हजार.
जोडीचं? पन्नास हजार. ही बी तुमचीच आहे त्या
हे बी आपले.
त्या जोडीचं बारक्या?
या ही पलीकडल्याचं पंधरा हजार, आली बारा हजार.
हा बारा पंधराच्या आसपास. आणि ते मोठं
त्याचं सांगा पंचवीस हजार आहे.
पंचवीस हजार. बघा, पाहिजे असं आपल्याला मिळणार आहे. संतोष गाडे त्यांचे दावण आहे. नंबर सांग.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हा, पंच्याऐंशी सदोतीस.
शब्द बदलला आम्ही, बदलला आम्ही आम्हाला.
राज चौधरी. पार्ट्या गाय आल्या असल्या तर दाखवणार. पार्ट्या गाय शिवली बघा कालवड. कसे कसे शिवले?
दोन्ही पंचवीस ला दिली.
पंचवीस ला जोडी. पंचवीस ला जोडी गेली बघा. तर हा फायदा होतो लाईव्हचा की आपल्याला समोरून विकल्यानंतरची किंमत, बाजाराची भवानी झाली आणि कसा दर लागला विकला. पंचवीस ला जोडी. कसं वाटतंय तुम्हाला कमेंट मध्ये सांगा. पंचवीस ला जोडी सांगायला त्यांनी तीस पस्तीस सांगितले होते, पंधरा आणि बारा. पंचवीस ला जोडी गेली बघा.
काय त्याकडे पैसे नाहीत माझे. दोन आठवड्याला त्याचा बी गा- गारा बंद आहे.
अं,
ते बायको आजारी पडली.
व्यवहार झाला बघा. मालक नोटा मस्त आहे. कुठली इकली, काय झालं, दिली का? कशी?
ही पंधरा हजार.
पंधरा हजार फक्त. नाथखोळा. एक तर दोन महिन्यात हिटवर येण्यासारखं कालवड आहे. पंधरा हजाराला दिली बघा. नंबर सांगा.
बहात्तर अठरा सत्तर सव्वीस सत्याहत्तर.
हा. हा, सत्तर. अजून आहेत का?
अजून आहे ते घरी पाड्या भरपूर आहे.
बर बर, कॉल करा.
हा.
पार्टी गाय आहे का इकडे? पार्ट्या गाई बघतो चौधरी आपल्यासाठी. सध्या वेलेल्या गाय आहेत. पार्टी गाई आपल्याला मिळते बघा वीस पंचवीस हजारामध्ये मिळते बघा. पार्टी दिसते बघा. तुमच्याकडची मामा ती तुमचे किती सांगितलं? पंचवीस हजार. बरोबर. पार्टीच आहे. पंचवीस हजार सांगितली, पण पंचवीस मधनं कमी होईल. त्या रेंज मध्ये राहतात पार्ट्या गाई. वीस हजारापर्यंत मिळेल. पंचवीस सांगितली म्हणजे काय पंचवीस ला सुटणार नाही, वीस पतोर मिळते पार्ट्या गाई. जर आपल्यामध्ये बरेच लोक असं पण करतात की लाखाला एक घेस तर लाखात चार घेऊन तयार करून गाभण घालून परत त्याचे लाख करतात, एका गाईचे लाख करतात, असं पण चालतं.